बघा, पी नळाने एक टाकी भरण्यास दहा तास लागतात, तसेच क्यू नळाने ती टाकी रिकामी होण्यास चौदा तास लागतात. दोन्ही नळ एका वेळी सुरू केले, परंतु सात तासानंतर नळ क्यू बंद केला तर पूर्ण टाकी भरण्यास लागणारा वेळ किती सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं हे दहा आणि हे चौदा, या दहा आणि चौदाचा प्रथमतः लसावी काढा. बे पंच दहा, बे साती चौदा. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. लक्ष द्या, म्हणजे कशा कशाचा गुणाकार सर? तर हे दोन, हे पाच आणि हे सात, हा गुणाकार अर्थात सत्तर भाग ही एकूण टाकी. आता बघू काय, तर प्रति तास कार्य, प्रति तास कार्य बघा, पी नळाने टाकी दहा तासात भरते, क्यू नळाने टाकी चौदा तासात रिकामी होते. टाकी भरणे, रिकामी करणे ही कार्यक्षमता प्रति तास काय पी नळाची, क्यू नळाची. इथं पी बराबर टाकीचे एकूण भाग सत्तर, पी हा नळ टाकी दहा तासात भरतो, हा भाग जातो सर सात न, म्हणजे हा पी नळ प्रति तासाला टाकीचे सात भाग भरतो. गणित तुमच्या लक्षात यायला आलं? चला पुढे सर. आता नळ क्यू टाकी रिकामी करण्याचं काम करत आहे. टाकीचे एकूण भाग सत्तर सर, हा क्यू नळ ती टाकी चौदा तासात रिकामी करतो. क्यू या नळाने टाकी रिकामी होण्यास चौदा तास लागतात. भागीला चौदा करा, भाग जातो पाच न, चौदा पंच सत्तर. याचा अर्थ क्यू हा नळ प्रति तासाला पाच भाग टाकी रिकामी करतो. इथं ही गोष्ट ध्यानात ठेवा.
रिकामी करतो आणि इथं हा भरतो. ह्या दोन बाबी लक्ष द्या, म्हणजे सगळ्या गोष्टी लक्षात येतील. मग या दोन्ही नळाचं एका तासाचं कार्य काय, हा नवा प्रश्न मनाला विचारा. एका तासाचं कार्य कशाचं हो? त्याचं उत्तर टाकी भरण्याचं. पी नळ सात भाग टाकी भरतो, लक्ष द्या. क्यू नळ पाच भाग टाकी रिकामी करतो, म्हणून पाच वजा करा, उत्तर दोन भाग. एका तासामध्ये हे दोन्ही नळ टाकीचे दोन भाग भरतात. आता सात तासानंतर लक्ष द्या, सात तासानंतर नळ क्यू बंद केला. मग इथं नवा प्रश्न, नळ क्यू सात तासानंतर बंद केला, मात्र सात तास पी आणि क्यू न सोबत काम केलं. मग या पी आणि क्यूच सात तासाचं काम किती? एका तासाचं पी क्यूचं काम किती? हे दोन भाग तुमच्या गणित लक्षात आलं ना. मग सात तासाचं किती हो, म्हणून दोन भाग गुणीला सात, चौदा भाग. लक्ष द्या, म्हणजे सात तासामध्ये पी आणि क्यू या दोन नळांनी चौदा भाग एवढी टाकी भरली. ओके, मग आता टाकी भरायची राहिली किती? इथं उर्वरित टाकी हा शब्द, टाकीचे एकूण भाग सत्तर वजा सात तासामध्ये पी क्यू या दोन नळांना टाकी भरली चौदा भाग, ही वजाबाकी छप्पन भाग टाकी उर्वरित आहे, म्हणजे भरायची राहिली. आणि आता हा क्यू नळ बंद केला, म्हणजे आता टाकी भरायची कोणाला? नळ पी ला. म्हणून उरलेले भाग छप्पन आणि पी ची टाकी भरण्याची कार्यक्षमता प्रति तास सात भाग. हा भाग द्यायचा केवळ, म्हणजे साती आठी छप्पन हे आठ तास. उर्वरित टाकी भरायला उरलेली टाकी उरलेली टाकी नळ पी आठ तासात भरेल. आपल्याला मुख्य प्रश्न विचारला की पूर्ण टाकी भरण्यास लागणारा वेळ. लक्ष द्या, दोघां मिळून दोघां मिळून दोन्ही नळांनी सात तास काम केलं. आता एकट्या पीनं केलेलं काम आठ तास, मग ही बेरीज आठ आणि सात पंधरा तास. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आणि हे उत्तर अर्थात पूर्ण टाकी भरण्यास लागणारा वेळ किती? पंधरा तास. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.